नमस्कार मंडळी, शुभ दुपार. <laughs> ॲक्च्युली व्हिडिओ गावाकडच्या शक्यतो दुपारच्या सुरुवात होतात, कारण सकाळी ऑफिसचं काम असतं आणि दुपारनंतर थोडा मी फ्री असतो. मग काय इव्हनिंगला बॅकअप करायच्या वेळेस जरी काम चालू केलं तरी चालून जातं आहे. तर दुपारच्या मंडळी वाजलेले आहेत अडीच आणि आज पाऊस येतोय की नाही कळतच नाही आहे, कारण दुपारनंतर शक्यतो पाऊस येतो, पण आज पावसाने थोडंसं वातावरण तर केलं आहे पण थोडासा उजेड पण पडला आहे. एका व्हिडिओला कमेंट आलेली की तुमच्या व्हिडिओ थोड्या ब्लॅक दिसत आहेत, तर मंडळी झालं आहे का माहिती आहे का, सध्या गावाला पावसाचं वातावरण तसंच आहे, म्हणजे थोडंसं काळोख असतो, अंधार असतो, उजेड नसतो. त्यामुळं ते क्लायमेट वाईज जर व्हिडिओ बघितली तर ती तशीच दिसणार. मी जास्त इफेक्ट टाकायला व्हिडिओमध्ये बघत नाही, कारण ज्या नॅचरल व्हिडिओ असतात ना जशाच्या तशा मला टाकायला आवडतात. तर त्याच कारणाने तुम्हाला थोडंसं ब्लॅकिश दिसत असेल, पण एन्जॉय करा, ॲक्च्युली नॅचरल व्ह्यू आहे तो. तर मी कुठे चाललो आहे मंडळी, तर कामं करत होतो ऑफिसची. तर आई म्हणाली की थोडंसं घराजवळ आहे ना आपण कलमं वगैरे लावलेत, तर त्याला कुंपण घालायचं आहे. तर थोडंफार काहीतरी कोपरा वगैरे खणायचा होता, तो आईने खणून टाकलेला आहे. आणि जे कुंपण आहे ना ते कुंपण आपल्याला घालायचं आहे निंगडीचं. जे निंगडीचं जे झाड असतं ना ते औषधी ॲक्च्युली दाखवतो तुम्हाला. ही बहुपयोगी निंगड आहे. याच्यामध्ये एक आहे हे नॉर्मल पानं आहेत बघा, आणि एक येतं कत्री निंगड, म्हणजे त्याची पानं अशी कट केलेली असतात. अशा दोन टाईपच्या निंगडे असतात. निंगडीची झाडं जर तुम्ही या मिरगात लावलीत, मिरग म्हणजे आता स्टार्टिंगचा पाऊस आगोट, तर ही शक्यतो जगतात आणि त्याचं कुंपण म्हणून गावाला खास करून वापर केला जातो. तर ते कुंपण घालायचं आहे. आईने कदाचित सुरुवात केली असेल, कारण थोडीशी एक मीटिंग होती ती कंप्लीट करून मी आता आलो आहे थेट शेतामध्ये. <laughs> घराजवळचं शेत आहे आपलं, लांब नाही आहे. हे बघा, या वरच्या मलकंडीमध्ये दोन कलमं लावलेत. तर या साईडून काय फक्त जरी एखादं असं चांगलं लाकूड ठेवलं, बेडं बोलतात, तर काय गुरं वगैरे वरती चढणार नाहीत. पण त्या बाजूने ती मलकंड आहे ना, तिकडून कुंपण घालावं लागतं. या उन्हाळ्यामध्ये आपण साडी वगैरे लावलेली, पण ते सगळं वाऱ्याने वाट लावलेली. तर यावेळेस काहीतरी परमनंट सोल्युशन म्हणून हे कुंपण घालायचं आहे. लावलीच पण हे हे लावून असंच सोडायचं आहे का लावायचं त्याला बांधा बिंधायचं नाही ना आता?
हम्म. कशाला जगल याला ढेरी फुटली की झालं.
अच्छा, शक्यतो ह्यातले नाईंटी पर्सेंट जगतीलच, सगळे जगतील.
सगळं हम्म.
बघूया, आई बोलते सगळे जगतील.
निघणार निघणार ती.
अच्छा, निगड अशी जगतेच.
अच्छा बघूया, जर ह्या जगल्या तर कसं हे परमनंट कुंपण होऊन जाईल छान प्रकारे. मग इकडून पलीकडून का आपल्याला यावेळेस जे काही तडजोड केलेली साड्या वगैरे ते काय लावायची गरज नाही. तर जास्त काय नाही, ह्याला असे कॉर्नरने तोडायचे असतात नाही, हे बघा असे कॉर्नरने तोडायचे. तर हे जे टोक असतं ना ते कॉर्नरने तोडलं ना आता कोणत्याही नॉर्मली झाडाचं शक्यतो झाडं जगतात. तर हे असं ना जास्त डीप ठेवायचे का जागा, एवढं लावू.
हां लाव,
हे बघा हे असं,
जाऊ दे खाली.
तर हे आहे ना असं जोरात
ठोक बाला, ठोक ठोक, रोईबू नको.
नाही जात बा,
हां बस झालं, तेवढं टेकलंच तरी चालेल.
हे जेवढं खाली जाईल ना तेवढं त्याला खाली टाकायचं. हां मगाशी तुम्हाला सांगत होतो ना, हे कात्री निंगल कशाला वापरतात आई?
ती गुडघ्या बिडग्यावर दुखतं ना, कोपरा बिपरा दुखतात ना, तर त्याच्या पाल्यान आंघोळी करायची.
हां तेव्हा हां अच्छा, हा पाला गरम पाणी टाकायचा. लहान पोरांना पण कशा तरी वापरतात ना ते
कडव्या पाण्यात
कडवं पान म्हणजे.
ताप भरतो ना पोरांना बारक्या, तेव्हा तिथं कुठं नाही रे दावलं असतं हाय वाटतं, तिथं झाडायचं तर बघ बांधात ती वाकांडी ही काय ती बघ झुपकी आली, ही ही सामनी
हां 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 कुठं आहे? तर आता औषध जे आहे ते माहितीच करून घेऊया नेमकं काय आहे. लहान पोरांना काय ती वाकांडी आणि
वाकांडी निंगड आणि अडुळसा.
अच्छा
ही बघ, ही आहे ना हिची पाना, ही बघ.
हां अच्छा, ही वेल आहे तिला वाकांडी म्हणतात काय?
हां
ही बघा ही वाकांडी, ही शक्यतो आहे आपल्या घराजवळच आहे म्हणजे.
होय,
हे बघा झोपक्याने त्याच्या वेली आहेत एकदम. हे बघा मोठं झाड होतं का वेलीच येतात?
येली
अच्छा, ह्याची काय पानं का काय?
पानं घ्यायची रे
अच्छा, ह्याची पानं अडुलसा आणि ती कात्री निंगड काय करायची, शिजवायची.
आणि ती निंगड शिजवायची आणि कडवं पाणी घालायचं.
हां, आणि आंघोळ करा घालायची त्याची लहान पोरांना.
हं. लहान पोरांना, लहानांना नाही मोठ्यानं पण केला तरी चालते रे.
अच्छा अच्छा, तर हा उपचार आहे. मग काय ताप उत उत कमी होतो?
ताप कमी नाही, ताप गेल्याच्या नंतर घालतात, मग ताप वाटतं शरीराला त्यांच्या.
अच्छा, ताप गेल्यावर कशी थोडीशी आतमध्ये कणकण असते ना, तर ती कमी करण्यासाठी ह्याचा वापर होतो. आणि लहान पोरांना शक्यतो अशी आंघोळी जरी घातली ना तरी चांगलं असतं, हो ना?
चांगली. ह्या ह्या दोन्ही लाव, त्या गायावर लावल्यास चाल.
एकत्र
हा एका जागेच लाव.
दोन्ही लावू.
हं. ठेवायचं रे, ह्या गायात गेलं तरी चालेल. मग तिकडं कुपन होईल ना कोपऱ्याला, त्या कोपऱ्याला बसली.
तर हे अशा प्रकारे परमनंट कुपन टाकण्याचा प्रयत्न आहे, बघूया. आणि ॲक्च्युली हे कलमाच्या थोडं लांब लावलेलं आहे, म्हणजे कलमाला काही त्रास नाही. कलमाच्या जवळ कोणतं झाड लावू नये शक्यतो. ज्याला कुंपण जरी घातलं ना तरी साधारण तीन साडेतीन फूट लांब असं कुंपण असावं, म्हणजे त्या कलमाला काही टेन्शन नाही. तर हे कलम आपलं झालेलं आहे मस्त एक वर्षाचं, म्हणजे आता एक वर्षाचं आणलेलं, आता त्याला कंप्लीट दोन वर्ष झाली.
आणि या बाजूचं जे कलम आहे ते पण एक वर्षाचंच होतं, फक्त याची ना डिरी तुटली होती, त्यामुळे ते लेट डिरी आली आणि ते छोटं आहे. आणि हे पण एक वर्षाचं पण आणलेलं, ते पण आता दोन वर्षाचं झालं आहे. आणि आता चांगली डिरी आली बघा, पालवी, शुद्ध भाषेत पालवी, नाही तर म्हणाल डिरी डिरी काय म्हणतो. थोडंसंच काम होतं, आईने तर सगळं करून टाकलं. मला वाटलं काहीतरी बाकी राहिलं आहे, पण ठीक आहे. कुंपणाला काहीतरी दोन चार निंगड्या तर लावल्यात, म्हणायला मी पण कुंपणात काहीतरी काम केलं आहे. तर बघूया कुंपण हे कधी यायला येईल आहे, कधी येईल?
हं? आता येईल ती ढेरी, लगेच नाही येणार.
हां, हे पानं गळून जाते सगळी.
कसं सगळी पाबलं. हम्म.
अच्छा, ही जी ओरिजिनल पानं आहेत त्याची ती गळून जातील आणि नंतर त्याला पालवी येईल.
त्या दारात असे असले असल्या काष्टी आणल्या होत्या सपाटातनं सासरे निवडीचे.
हां, मिक्स आहेत म्हणजे ते बरं आहे, म्हणजे आपल्याला औषध पण जवळच आहे, घराजवळ पण आपल्या आहे निंगड.
असे ऐकू रे.
हां, पण आपल्या शेतात पण झाली. आता ही कात्री निंगड, ही बघा कात्री निंगडची पानं ही अशी कत्री कत्री असतात आणि नॉर्मल निंगड ही बघा. चला मंडळी, कुंपण घालून झालेलं आहे आणि थोडीशी पावसाने हजेरी लावली आहे, तर कुंपण तर झालं आहे, म्हणजे आता काही भिजण्यात अर्थ नाही. आई पण आता वरच्या उठून गेले, मी आलोय खालून. हा,
हो बा, मी तुला ना शोधी शोधीत आला काय बाबा, एका माणसानं भरावशाचा टोणगा घातला आणि दोन दिवस झाले.
काय
माझ्या मोबाईल मध्ये रिचार्ज तरी भर.
रिचार्ज करायचं आहे वय?
होय होय.
अच्छा,
अं, आता मला शोभा बोलती, म्हटलं हय, आठ दिवस अं, माझ्या मोबाईल मध्ये पै पैसे नाही तर मी येडं झालाय.
हां हां हां, होय काय?
संदीप शिकल द्याला चल हिंडवला आणि समगी सरला, आज हिंडवला आणि समगी सरला, आणि आता म्हणतो मावशी तुला बघतली त्या मला तुझ्या मोबाईलची आठवण आली, झोल्यात ठेवला तिथंच राहिला.
हां हां, विसरला असेल तो दादा, विसरतो.
होय काय ग बाय म्हणतो.
करतो करतो करतो,
कर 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 केवड्याचा आता कर बा.
चौकात जा. पायऱ्या केल्या होत्या उंच उंच, सांभाळून जा.
होय, मग चप्पल घालीत नाही आता बुलबुटीत ना, मग पडा बिडा झालं की.
मग झालं ते अंगणी आमच्या त्या कोपऱ्यावर
होय अ,
अंगण्यात, त्या अंगण्यात जास्त होतं ते.
सावकाश जा. ऐकलं?
होय होय.
शोभाच्या कोपऱ्यावर सावकाश जा, तिथं झालं बुलबुलीत झालं.
नाही आता मी जाईन ग, असते असती जाईन.
चालेल, दहा चौकाश.
हा हा.
हम्म.
वाईट आलंच म्हणून, नाही तर त्या जायचं होता मामाला बघायला फलटणवाल्या.
लांब गेला असता. होय का? हा.
लीला आलेली. तर गावाला काय काय प्रॉब्लेम होतात बघा ना. गावाला कधी कधी छोट्या छोट्या गोष्टींचे पण प्रॉब्लेम होऊन जातात. तर तिचा रिचार्ज संपलेला सात आठ दिवसापूर्वी, तर तिनं खाली वाटतं एक दोन जणांना सांगितलं, परत दादाला पण सांगितलं, तर दादा कसं आहे विसरून गेला. त्याच्यानंतर आता एक दोन दिवस परत परत तिला कळत नव्हतं रिचार्ज करायचा कसा आता, कारण Sangameshwar ला जाणं म्हणजे ते रिचार्जसाठी ते काय तेवढं प्लस नाही. तर आता वाटतं शोभा की गेलेली तिकडे वनगेवाडीमध्ये, तेव्हा कळालं की रिचार्ज करायचं आहे. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. पण आता आई खुश झाली, याला एक खुश होऊन गेली. चहा प्यायला बोलत होतो, बोलते चहा वगैरे नको, दरवाजे वगैरे उघडे आहेत, तसेच ठेवून आले. तर आता कसं रिचार्ज झाला आहे ना, आता सगळ्यांचे फोन येतील, मग कसं बरं आहे. मला पण फोन आला.
आता कसं रिचार्ज झाला आहे, मग कसे सगळ्यांचे फोन वगैरे येतील खुशाली. आता ह्या ही जी पिढी आहे ना जुनी, त्यांना मोठं काय नसतं, फक्त मुंबईतून फोन आला, मुंबईतून शहरातून कुठून फोन आला कोणाचा की बाबा काय करताय, बरं आहे ना, खुशाली बोलतात त्याला. खुशाली समजली की हे लोकं खुश होतात, त्यांना अजून काय नको असतं. तुम्ही त्यांना खाऊ मोठं काय घेऊन जा असं काय नाही, फक्त त्यांना बोललात ना कशात आई काय आहेत. आता जाताना पण आम्ही येता जाता आवाज जरी दिला आई कशी आहे वगैरे, त्यांना बरं वाटतं तेवढं, त्याच्यात त्यांना समाधान असतं. बाकी अशी मोठी त्यांची अपेक्षा नसते. आता ही पिढी म्हणजे मला वाटतं शेवटची पिढी, त्याच्यानंतरची जी पिढी आहे ना त्यांना ते आपले पण एवढं नाही आहे. राग येईल कोणाला पण रियालिटी आहे, कारण ही जी जुनी पिढी आहे ना त्यांना खूप आपुलकी असते. जरी आवाज दिलात ना तरी दोन मिनटं थांबणार, बाबा कसा आहेस, पोरगी कशी आहे, हे कशी आहे, ती कशी आहे. तर मंडळी अशा पिढीतली जी जी लोकं आपल्यासोबत आहेत ना त्यांच्याशी प्रेमाने वागा, बोला. कधी कधी बिचाऱ्यांना कसं आहे, आपल्या आधुनिक जगामध्ये आपण आलो, इंटरनेटच्या टेक्नॉलॉजीमध्ये आलो सगळं, तर हे लोकं त्या लेवलला नाही ना पोचू शकले आणि पोचणार पण नाहीत. तर कधी कधी वाटेल काय आहे यार अडाणीसारखे मग इरिटेट करतात, तर तसं नका बोलू त्यांना, त्यांना समजून घ्यायचा प्रयत्न करा. कारण कसं आहे माहिती आहे का, त्यावेळेस ते काही नव्हतंच, त्यामुळे त्यांना कसं माहिती पडेल. आता त्या लोकांना मोबाईल पण जो आपण छोटा मोबाईल बोलतो, तर छोटा मोबाईल पण तेवढा चालवता येत नाहीत त्यांना, फक्त मोबाईल उ फोन उचलता येतो आणि फोन कट करता येतो, त्याच्या पलीकडे एवढं काय मोठं करता येत नाही. माझी आई पण तशीच आहे, आईला फक्त फोन उचलता येतो आणि आलेला कॉलला कॉल लावता येतो परत, त्यामुळे शक्यतो रिसेंट कॉल हा माझाच असतो <laughs> त्यामुळं तो मलाच कॉल लागतो. कधी जर ऑफिसमध्ये कधी लेट वगैरे झालं तर मग त्या दिवशी कॉल मी करत नाही शक्यतो, नाहीतर रोज फोन असतोच. पण कधी कधी उशीर झाला किंवा नेटवर्कमुळे इकडे फोन लागला नाही, मग नंतर आई परत जेव्हा फोन करते तेव्हा रिडायल करते आणि रिडायल केल्यामुळं मग फोन मलाच लागतो. अशा छोट्या मोठ्या गोष्टी असतात. असं मंडळी टेक्नॉलॉजीमध्ये तुम्ही पुढे गेलात म्हणून त्या लोकांना पाठी सोडू नका, एवढंच बोलायचं आहे. तर आता बंटीकडे तर जात नाही, पण आता घरी आलो आहे, तर थोडी चहा वगैरे पितो. पाऊस सुरू झालेला आहे बारीक बारीक, चहा वगैरे पिऊया आणि मग नंतर जरा राऊंड मारायला जाऊया. आज पावसाने काय ठरवलं माहिती नाही, असा पडतो एकदम बारीक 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 रिमझिम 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 रिमझिम, मोठा नाही पाऊस येत आहे. या पावसाचा प्रॉब्लेम काय माहिती आहे का, बाहेर जावंसं वाटत नाही. पाऊस जरा मोठा आला तर बरं वाटतं, बारीक बारीक पाऊस कसा आहे, बाहेर गेलात ना तरी पाया बियाला चिखल लागतो सगळा, त्यामुळं मग अशा पावसात ना थोडासा बाहेर पडायला पण कंटाळा येतो. चला आलोयच तर आता थोडं ऑफिसचे कामं वगैरे उरकूया, त्यानंतर संध्याकाळी वगैरे बघतो बंटीकडे वगैरे जाता आला किंवा काकीकडे पण गेलो नाही आहे, कारण आता पम्या गेल्यानंतर काकीकडे दोन दिवस गेलोच नाही, तर तिला वाटेल की पम्या गेला तर येतच नाही, तर तिच्याकडे पण जाऊया जरा. कसं आहे, सगळे आपली माणसं आहेत ना, तिकडे जाणं येणं चालू ठेवायचं, जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा जाणं येणं चालू ठेवायचं. पाऊस बोलता बोलता मंडळी जोराचा झाला आहे, बऱ्यापैकी पाऊस आता जोर पकडला आहे, कारण जो मगापासून पाऊस पडत होता ना एकदम रिमझिम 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 होता, आता थोडासा जोर पकडला आहे. तर अशा मस्त थंडगार वातावरणामध्ये मंडळी गावाकडचा आईच्याचा कोरा चहा चहा प्यायला या.
अशा वातावरणात आहे ना गरमागरम काय काय खायला मजा येते. सध्या लगभग चार वाजलेत आता. कुंपण वगैरे घातलं, थोडंसं आजूबाजूचं जे काय खणलेलं होतं डिपलं वगैरे मारले आणि लगेचच तर घरी आलो आहे. पाऊस गावाला आता चांगला सुरू झाला आहे बऱ्यापैकी, म्हणजे रोजच्या रोज पाऊस तर पडतोय. मुंबईला अजून पाऊस येऊन जाऊन येऊन जाऊन आहे. हे बघा पाणी पण जात आहे, म्हणजे आता बऱ्यापैकी पाऊस सुरू झाला आहे. पावल्या पण घालतायत बघा. तर मंडळी मगाशी लीला येऊन गेली, त्याच्यानंतर थोडा पाऊस आलेला. तर आत्ता संध्याकाळची लगभग आहेत ना सात वाजायला आलेत. असं वाटणार नाही सात वाजायला आलेत, कारण आज आलेले आहे सूर्यदेव. उन्हाळा पाऊस पडत होता, म्हणजे अजून पडतोय बारीक बारीक, ऊन पडलंय. सूर्यदेवांचं दर्शन पावसामध्ये होणं म्हणजे मोठी गोष्ट. क्लायमेट बघा कसं झालंय. या साईडला बघाल ना जर समोर तर बघा तिकडे काळे काळे मोठे मोठे ढग आलेत आणि या बाजूस सूर्यदेवांचं दर्शन होत आहे. सनसेट सात वाजले तरी सूर्यदेव काय परतलेले नाहीत आज घरी, आज विचार नाही घरी जायचा. आणि या साईडला पाऊस म्हणतोय मला यायचं आहे, मला यायचं आहे, मला यायचं आहे. आला तर खूप मोठा येईल. ॲक्च्युली जे काळे काळे ढग दिसतात ना समोर, ते एकदा आले की पाऊस एकदम जोरात येतो. तर मंडळी मी चाललेलो आहे काकीकडे. ॲक्च्युली प्रमोद गेला मुंबईला आणि त्याच्यानंतर आहे ना गेले दोन दिवस खाली गेलोच नाही आहे. तर जरा काकीला पण आवाज देऊन येतो, कारण कसं आहे पाम्या होता तर सारखाच इथे होतो. आता काकी पण ॲक्च्युली शेतीमध्ये बिझी होती, फोड वगैरे चालू आहे ना, तर संध्याकाळी यायला उशीर होतो माणसांना, तर काय येणं होत नव्हतं. बघूया आज तरी आले का. दरवाजा उघडा दिसतोय म्हणजे काकी आलेली आहे. काकी काकी हो मावशी, काय करतेस का?
हा,
आवाज येत येत येतोय तर
तिकडे माणसात घराचं काय उचलून नेला ना तरी माहिती नाही पडायचं.
हा तरी माहिती नाही पडायचं ना. होय
काय नेलं सांग.
होय तर हाय.
घर.
चला मंडळी चहा पिऊन झालेली आहे मस्त गरमागरम आणि आत्ता निघालेलं आहे घरी. काळोख झालाय, मगाशी आलो तेव्हा ऑलरेडी कसं सात वाजून गेलेच होते, तर आता काळोख झालाय. आत्ता वाजले किती माहिती आहे का? हे बघा सात वाजून बावीस मिनटं झालेत आणि क्लायमेट बघा अजून उजेडच आहे. त्याच्यामध्ये पण झालं आहे काय माहिती आहे का, पावसाने क्लायमेट केलं आहे, नाही तर अजून उजेड असतो. पावणे आठ वाजेपर्यंत वगैरे आहे ना गावाला उजेड असतो मस्त.